काँग्रेसने आम्हाला सात जागाची यादी द्यावी आणि त्या सात जागावरती Vanchit bahujan aghadi बिनशर्त काँग्रेसला पाठिंबा देईल अशा आशयाचं पत्र ॲडव्होकेट Prakash ambedkar यांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पाठवलं होतं. लोकसभा निवडणुका ह्या तोंडावर येऊन ठेवलेल्या आहेत आणि अजूनही महाविकास आघाडीत वंचित बहुजन आघाडीचा जो आहे तो समावेश झालेला नाही. आता वंचित महाविकास आघाडीसोबत येणार का या संदर्भात अजून तरी कुठलंही स्पष्टीकरण समोर आलेलं नाही. राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात अजूनही वंचित सोबत त्यांचं बोलणं झालेलं नाही आणि त्यामुळे ही आघाडी होईल की नाही याचं उत्तर अजून तरी अद्याप कुणाकडे नसावं. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला आपण दोघं एकत्र बसू आणि युती संदर्भात आणि आघाडी संदर्भात चर्चा करू असा प्रस्ताव देखील दिला होता. पण मंडळी, या प्रस्तावावर देखील त्यावरती काही उत्तर आलेलं नाही. आजच्या या राजकारणामध्ये Vanchit bahujan aghadi आणि काँग्रेस हे दोन पक्ष जर समजा एकत्र आलेच तर महाराष्ट्रात काँग्रेसच्या किती जागा जिंकू शकतात आणि वंचितची साथ असेल तर काँग्रेसचे दहा खासदार निवडून येऊ शकतात का आणि ते कोणत्या विद्या लोकसभा मतदारसंघातून असतील हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय JAN MAN TAK Marathi. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ, हा मुद्दा आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर आमच्या जे ऑल नोटिफिकेशन आहे त्याला पण ऑन करून ठेवा, जेणेकरून आम्ही अशा पद्धतीने जे व्हिडिओ बनवतो ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर आणि सगळ्यात अगोदर पोहोचतील. आता बघा, राजकारणात अनेकदा अंदाज वर्तवले जातात आणि लावलेही जातात. हा पडणार तो जिंकणार अशा प्रकारचे आम्ही लोक व्हिडिओ बनवत असतो आणि ते तुम्ही पाहत असता. पण बऱ्याचदा असं होतं की जे बेरजेचं राजकारण आहे, ज्याला समजतं त्या काही गोष्टी त्यांना स्पष्ट होत असतात. पण आता विचार करा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीला ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना फार मोठा फटका महाराष्ट्रात बसलेला आपण पाहिलाय. केवळ जवळपास सतरा अशा जागा होत्या ज्या आघाडीच्या जागा पडल्या आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीला ठरवण्यात आलं होतं. आणि या सगळ्या स्थितीमुळे वंचित बहुजन आघाडीनं यावेळी मात्र समंजसपणाची भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाला जर आपल्याला हरवायचं असेल तर आम्ही महाविकास आघाडीसोबत येऊ असं देखील त्यांनी सांगितलं. आणि आजच्या घडीला काँग्रेस आणि Vanchit bahujan aghadi जर समजा एकत्र आलीच तर ज्या जागा ते जिंकू शकतात, जिथे काँग्रेसचे खासदार येऊ शकतात, यावर थोडी आपण नजर टाकण्याचा प्रयत्न करूयात. यातील मित्रांनो, पहिली जागा आहे ती अकोल्याच्या अगदी बाजूला असलेल्या मतदारसंघातील म्हणजेच अमरावती लोकसभा मतदारसंघातली. सध्या इथून नवनीत राणा ह्या खासदार आहेत आणि आता त्याच मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार आहेत. आता काँग्रेसला महायुतीच्या उमेदवाराला जर हरवायचं असेल तर तिथं निश्चितच वंचित बहुजनची साथ अतिशय महत्त्वाची आहे. आता वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला तिथे जर पाठिंबा दिला तर आरामात अमरावतीमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो आणि त्या ठिकाणी खासदार येऊ होऊ शकतो. आता याशिवाय दुसरी महत्त्वाची जागा जी आहे ती म्हणजे सोलापूरची. आता बघा, सोलापूर लोकसभेमध्ये सुद्धा मागच्या वेळी Prakash ambedkar यांनी तिथून उभा राहिले होते आणि त्यांना त्यावेळेस खूप म्हणजे बरेचसे मतं मिळाले होते आणि या लोकसभा मतदारसंघात ते अनेक सक्रिय म्हणजे बहुतेक सक्रिय आहेत. यावेळी प्रणिती शिंदे याच सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून ते उमेदवार आहेत. म्हणजे आंबेडकरांची जर समजा साथ प्रणिती शिंदे यांना मिळाली तो एकलहाती विजय जो आहे तो कदाचित महाविकास आघाडीला काँग्रेसला मिळू शकतो. आता तिसरी आहे ती म्हणजे कोल्हापूरची जागा. आता ही कोल्हापूरची जी जागा आहे ती छत्रपती शाहू महाराज यांना उमेदवारी देऊन एक डाव जो आहे तो महाविकास आघाडीनं साधलेला आहे. पण तरी असं असलं तरी कोल्हापूरचा विजय एक हाती करायचा असेल तर कोल्हापूरमधला जो वंचित फॅक्टर सुद्धा आपल्याला लक्षात किंवा काँग्रेसला लक्षात घेणं गरजेचं आहे. जिथे की काही मतदान जे आहे जर आपल्याला पारड्यात पाडायचं असेल तर तिथं काँग्रेस सुद्धा ती जागा जिंकायला अजून सोपं होऊ शकतं, म्हणजे काँग्रेसला ती जागा जिंकायला अजून सोपं होऊ शकतं. याशिवाय चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया. आता भंडारा गोंदियामध्ये सुद्धा वंचितला मानणारा आणि आंबेडकरांनी जमा केलेला एक मोठा मतदार वर्ग त्या ठिकाणी आहे, तिथे जो आपल्याला पाहायला मिळतो. तिथे सुद्धा जर काँग्रेसनं वंचितची साथ म्हणजे काँग्रेसला जर वंचितची साथ मिळाली तर त्या ठिकाणी देखील विजय मिळू शकतो. आता पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. आता चंद्रपूरमधून वडेट्टीवार किंवा धानोरकर हे जरी फिक्स नसले तरी चंद्रपूरमध्ये सुद्धा वंचितचा चांगला होल्ड आहे, त्यामुळे ती जागा देखील जिंकून येण्यासाठी वंचितची काँग्रेसला मदत मिळू शकते. आता सहावा आहे ते नांदेड. या नांदेड मराठवाड्यातल्या नांदेड या मतदारसंघामध्ये देखील वंचितचा बोलबाला आहे. तिथे गेल्या वेळी वंचितच्या उमेदवारांना अनेक मतं मिळवली होती. आता सातवा आहे तो पुणे लोकसभा मतदारसंघ. तिथे सुद्धा Prakash ambedkar आंनी बऱ्याच सभा घेतल्या आणि ह्या सगळ्या बैठका सभा ह्या सगळ्या घेऊन तिथं सध्या म्हणजे पुणे जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी देखील वंचित बहुजन आघाडीला चांगला रिस्पॉन्स आहे. आता आठवा जो मतदारसंघ आहे तो नंदुरबार, जिथून काँग्रेसचे उमेदवार जाहीर केला आहे, तिथे सुद्धा वंचित फॅक्टर लक्षात घेतला तर फायदा काँग्रेसला होऊ शकतो. नववा जो आहे तो लोकसभा मतदारसंघ तो म्हणजे धुळे, ही देखील काँग्रेसला जागा सुटण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सुद्धा वंचित होल्ड आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की दहावा मतदार लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे यवतमाळ वाशिम, तिथे सुद्धा वंचित होल्ड आहे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. याशिवाय या जागेवरून सध्या वाद जरी सुरू असला तर या लोकसभेमध्ये जर समजा ही काँग्रेसला जागा सुटली तर तिथं वंचित जर फॅक्टर लक्षात घेतला तर त्या ठिकाणी सुमारे दोन ते अडीच लाखाचे किमान मतदार जो आहे तो Vanchit bahujan aghadi आहे. त्यामुळं सांगलीची जागा तर तिथे सुद्धा हा मोठा फायदा वंचित बहुजन आघाडीचा काँग्रेसला होऊ शकते, जिथे बहुजन आघाडी ज्या मदतीने खासदार निवडून येऊ शकतात. आता मंडळी हे ते दहा ते बारा जागा अशा आहेत तिथे वंचित बहुजन आघाडीची मदत मिळाली तर याचा निश्चितच काँग्रेसला फायदा होऊ शकतो. आता काँग्रेस आणि वंचितची युती होईल का, आणि समजा जर तसं झालंच तर या दोन्ही पक्षाला नेमका काय फायदा होईल हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा. हा व्हिडिओ हा मुद्दा आवडला तर जास्तीत जास्त सबस्क्राईब शेअर करा आणि आमच्या या JAN MAN TAK चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा JAN MAN TAK Marathi.